दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ दुपार. आज मला ब्लॉग स्टार्ट करायला टाईम झाला, तर मग सग आज दुपारच झाली, मग सगळ्यांना शुभ दुपार. तर मी वरती आले होते टेरेसवर मस्त चक्कर मारायला. मी टेरेसवरती आले आणि पाऊस यायला सुरुवात झाला. हे बघा मस्त पाऊस येतोय आणि म्हटलं चला मस्त झाडं बघून यावा. बघा किती भारी दिसतंय झाडं. या बघा, या रेंदीला बी पण आलंय मस्त. हे बघा मस्त झाडं दिसतंय सगळे. आणि या सदाफुलीला पण फुलं आलंय मस्त, छान वाटतंय ना. पहिल्यांदाच फुलं आलं वाटतंय या सदाफुलीला. आणि आजचं वातावरण पण खूप छान झालंय, तुम्ही बघू शकता. हे बघा किती मस्त वातावरण झालंय सगळीकडं, पावसाचं वातावरण आहे. आणि आणखी डोंगर पण खूप भारी दिसतंय आज. हे बघा. आणि हे आमचं उळं, पप्पांनी सकाळी त्याला औषध मारलं. पाऊस पण येतोय थोडा थोडा. भेंड्या बनवायच्या मला, त्यासाठी आता या भेंड्या कापून घेते आणि आत्या पोळ्यांसाठी पीठ मळत आहे. इथं भात पण रेडी झालाय, भेंड्या पण परतते आणि सोबतच मस्त डाळ पण रेडी झाली. बघा आता मला बनवायचं आहे पोळ्या. चला तर मग आता पोळ्या बनवून घेते. हे बघा मस्त पोळ्या पण झालाय बनवून. मिरच्या तळू राहिल्या मम्मी भज्यासाठी. आणि हे बघा हे पाहुणे आले आमच्या घरी. श्रुती दीदीने आणल्या का पप्पावानी? आज आता जेवण वगैरे झालं, मस्त पाहुण्यांचं पण जेवण झालं. आता पाहुणे गेले माझ्या मोठ्या सासऱ्यांची इथं. आणि आमच्यासोबत पाहुण्यांसोबत हे बघा कोण आलंय. आल्यापासून फोन पाहायचं काम चालू आहे.
अजून डोळ्याजवळ घेऊन बाई फोन. हं? हं?
हा नाही नाही म्हणतात का? चोर आले का तुमच्या घरी?
हा, तुम्हाला तुम्ही तेवढे.
किती? आम्ही तेवढे. तुम्ही चोरांना घाबरून घाबरून बारीक झाले का? काय चेकिंग चालू आहे आमच्या घरी? हम्म?
खाना है.
क्या खाना है आपको?
गोळा गोळा गोळा.
हा ते त्याच्यातलं तिकडच्या ह्याच्यातलं घ्यायचं. आमच्या घरी आले पाहुणे, तर मी त्यांच्यासाठी बनवते डाळ भात. त्यात डाळ भात शिजायला टाकलाय आणि श्रुतीला जायचं नाही, पण काय मम्मी बळबळ घेऊन चाललंय. तर चालू आहे भांडण दोघीच. रड
वाटलं असेल, वाटलं असेल तिला काय
त्यांच्या डेडाकडे गेले हो.
रविवारी
परमिशन काढायला.
धरायची हा, तिला माहिती आहे मा बाप काय म्हणणार नाही मला.
रविवारी रविवारी सोडून देईन तिला, रविवारी देईन सोडून तिला.
अहो तुम्ही कुशाल का म्हणले?
जा जा जा.
रविवारी ना, रविवारी बा विंचूर फोन केला का विंचूर बिंचूरला
दोन दिवस काय काय होणार आहे?
दोन दिवस तरी त्याला आराम झोपू दे जरा.
घ्यायला या. काय काय काय
तो सारखा आरडाओरडा चालू आहे.
घेतलं ठेवून श्रुतीला.
तुला शनिवार सुट्टी राहते, तू राहून घे. मी राहून घेते.
दोघी चाला दोघी चाला.
नको नको, जाऊ तिला, जाऊ तिला जाऊ. तू राह, ऐकलं नसतं.
बाय बाय करा मम्मी, जाऊ द्या.
बाई बाई कर.
हा, अवघड आहे जायचं आता. हा?
द्यायची नाही ना.
Bye bye. I I I bye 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 bye.
Bye bye. राहिलं ना बो श्रुती. आज भजनाला श्रुती दिला बसून देऊ बर का रात्रभर.
बर
आमच्या घरी भजन आहे आज. मस्त टाळ वाजवायचा, भजन म्हणायचं. तुम्हाला येतं ना भजन म्हणता?
मग
संतोषकडे ना एक काउंटर होतं, ते त्यांच्याकडून खाली पडलं तर ते काउंटरच चालत नाही. हे ते काउंटर. तर मग मी आता ह्या काउंटरला खोलून बघते मध्ये काय झालंय काही नाही, कारण की मी एक यूट्यूबला व्हिडिओ बघितला, त्यात सांगितलंय तसं करून बघते होतं की काही नाही नीट. माझ्या ज्यानं खोला ना, आता पप्पा खोलू राहिले बघा.
अक्का काय चालू आहे? याच्यासाठी थांबल्या का?
श्रुती मोबाईल पाहू राहिल्या म्हणून मम्मी त्यांना ओरडू राहिल्या.
ऐ
काय त्या बास करतील का? मी जिथं जाऊ राहिले त्या माझ्या मागे माग मागे राहिल्या. मग मान नेट चालू आहे त्याला. वर होते, वर आल्या, शेणकूर करायला गेल्या, त्या बाहेर येऊन बसल्या. आता मध्ये आले, त्या मध्ये येऊन बसल्या. आता मला परत वर जायचंय.
तो लांब ठेवू ना.
चष्मा नाही लागला.
स्वयंपाक वगैरे बनवायचं नाही, कारण की दुपारचं सगळं बाकी आहे. दुपारी पाहुणे आले होते शालू दिदी त्या, मग त्यांच्यासाठी बनवलं होतं. मग जेवायला पण आम्हाला खूप टाईम झाला होता, चार वाजले होते. मग भूक पण नाही कोणाला, संतोषलाच एकटे जेवतील, तर मग त्यांच्यासाठी आहे. ते मला म्हणे काही बनवू नको, खाईल मी तेच. मग स्वयंपाक त्यांनी बनवायचा आज. आज मग बघते मस्त टी व्ही. मी इथं मस्त सर्वांसाठी चहा बनवते आणि बघू बाकीच्या घरातले काय करताय ते. श्रुती इथं मस्त भजे खाऊ राहिल्या, गोळे गोळे. श्रुतीला गोळे गोळे लय आवडत्या. आणि आज आमच्या घरी भजन आहे, तर हे आणलंय मम्मी त्या तेच आणत होत्या मधी. बघा मम्मी त्या बाहेर उभे. तर मी यांना चहा बनवलाय. स्पीकर वगैरे, हे ढोलकी आहे, यात तबला आणि ते वाटतं पेटी. चला घ्या आरती, पाहुण्यांसाठी माने आज आरतीचा.
हा.
मज्जा आहे का पोरीची मस्त. प्रसाद नाही आणला का? चला मी प्रसाद घेऊन येते.
जाऊ जाऊ जाऊ.
प्रसाद इथंच राहून गेला.
Hi guys, तर मला आता मी चालली कंपनीमध्ये.
मला थोडंसं काम आहे, ते करून येते, तर मग बाय बाय.
झाला. हे बघा, प्रसाद इथंच राहिला होता. मूर्ती व श्रीराज मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पुरती, जय देव जय देव. आपण आज काय आम्हाला स्वयंपाक नाही बनवायचंय, कारण की दुपारचं सगळं पडलंय.
का बर? का बर?
तुम्ही येईल त्याच्यामुळं.
आम्ही येईल मग.
तुम्ही लय जेवण करत्या, मग आम्हाला स्वयंपाक नाही बनवायचं.
आम्ही काय जेवण करते का?
हो, म्हणूनच नाही बनवायचंय.
मी नाही.
<laughs> स्वयंपाक नाही बनवल्यावर तुम्ही कमी खाशाल, मग तुमची ढेरी मोठी नाही होणार.
हा, माझी ढेरी पहिलेच कमी.
कमी आहे का? <laughs> त्यांचे पप्पा म्हणे दोन दिवस पोरगी निवांत झोपन. <laughs>
तुमच्या ढेरी
तुमच्या घरी तुम्ही झोपत नव्हत्या का?
आणि दोन दोन तास झोपायची मी.
मग तुम्ही पारा द्यायच्या का मग?
लगनमध्ये झोप झोप झोपत नाही ना.
<laughs> हे बघा, श्रुती ट्रायल घेत आहे. त्यांना म्हणा तुम्ही काय येऊ नका, श्रुतीच वाजून काढते सगळं. झालं का भजन श्रुतीचं?
वाजन वाजन वाजा हाल.
आ? माझं, संतोषचं आणि श्रुतीचं जेवण झालं, भांडे वगैरे झाले, किचन मस्त आवरून झालं. हे बघा, पण मम्मीला त्यांना प्यायचा आहे चहा, तर मग त्यांच्यासाठी मस्त चहा बनवते इथं. त्यांना चहा देते, कारण की त्यांनी काही जेवण नाही केलं, त्यांना भूक नव्हती. मग ते म्हणे आम्हाला चहा प्यायचा आहे, त्यासाठी मस्त चहा बनवते. आणि संतोष आणि श्रुतीचं चालू आहे इथं
इकडे घे ना.
नाही यार.
भांड, फोनवरून भांडण चालू आहे का?
अगं ग्लेड करायची इकडे.
हा,
हा.
फोनवरून भांडण चालू आहे.